राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या काही गुंडाने आम्हाला अतिशय प्राण घालता आमच्यावर ठेवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लातूरला या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्ही त्या प्रदेशाध्यक्षांना निवेदन द्यायला मी आणि माझे काही सहकारी गेलो निवेदन असं होतं की राज्याचे कृषी मंत्री हे निष्क्रिय आहेत राज्याच्या विधान भवन सभागृहामध्ये तिरंबी खेळतायत शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य वारंवार त्यांच्याकडून येत आहेत आणि त्यांचं आपण त्यांना पदावर व्यक्त केलं पाहिजे आणि चांगला कृषी मंत्री या राज्याला दिला पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन होतं आणि त्यानंतर प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आम्ही सुनील तटकरे यांना पत्ते भेट दिले आणि त्यांना सांगितलं की त्या कृषी मंत्र्यालातून तुम्ही होऊन काढा आणि हे पत्ते त्यांना द्या आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा एवढं निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही बाहेर निघून आलो आणि लातूरच्या गेस्ट हाऊसला दुसऱ्या इमारतीमध्ये आम्ही जाऊन बसलो माझ्यासोबतचे काही सहकारी होते अर्ध्या तासाच्या नंतर सुनील तटकरे आणि त्यांनी सांभाळलेला एक गुंड सूरज चव्हाण आणि त्याच्यासोबत एक पंधरा वीस लोकांचं त्यांच्यात काय कट रचला गेला अर्ध्यात निवेदन दिल्याच्या नंतर अर्ध्या तासाने येऊन माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर प्राण हल्ला होतो त्यावेळी असं जाणवलं की आता आम्हाला जीवे मारण्याचाच यांच्याकडून प्रयत्न व्हायला लागला परंतु बरीचशी मारहाण झाल्याच्या नंतर पोलीस काही वेळा नंतर आले त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आम्हाला घेऊन जाण्यात आलं मारहाण आम्हाला झाली पोलीस स्टेशनला आम्हालाच नेलं आणि ज्यांनी मारलं त्यांना त्या ठिकाणी तिथेही आमच्या सोबत पोलिसांनी चुकीचा व्यवहार केला मी म्हणलं मला उपचाराची गरज आहे माझ्या छातीत आली डोक्याला मार आहे मला बोलतानाही दम लागतोय बेदर मला अतिशय बेदम मारहाण झाले मला अगोदर उपचार घेऊ द्या बाकीची प्रक्रिया जी आहे ती पुन्हा करू त्यानंतर मी हॉस्पिटलला आलो हॉस्पिटलमध्ये रात्री दोन अडीच वाजता त्यांनी येऊन माझा जबाब नोंदवला त्या जबाबा मी जसे ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने ते जबाब त्यांनी घेतला नाही किंवा घेतलाही असं तरी किरकोळ कर्म लावून त्या राष्ट्रवादीच्या गुंडांना नोटिसा देऊन सोडण्यात आलं अतिशय प्राणघातक हल्ला जीव मारण्याचा प्रयत्न त्या लोकांनी केलेला असताना सुद्धा मला आणि माझ्या सहकार्यकर्त्यांनी मारलं तरीही त्या लोकांवर कसलीही कारवाई होत नाही किरकोळ कलम लावून त्या लोकांना सोडून देण्यात येत आणि त्यातला मुख्य आरोपी जो आहे सूरज चव्हाण त्याला तर मध्यरात्री पहाटे बोलवून घेऊन जावायासारखे टेबल जामीन तात्काळ दिली जाते रात्री पाठी येतो काय पाठी निघून जातो काय आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की या आरोपींना पकडण्यासाठी लातूर पोलिसांनी तीन पथक रवाना केलेले तीन पथक रवाना केलेले असताना मग तो आरोपी शरण कसं काय आला म्हणून तुम्ही सांगता पोलिसांना शरण आला म्हणून सांगता हा सगळा बनाव होता सरकार आणि लातूर पोलीस प्रशासन ते संपूर्णपणाने त्या गुंडांना पाठीशी घालते हा आमचा सरळ सरड़ सरळ आरोप आहे मी आता न्याय कुणाला मागायचा अतिशय वाईट पद्धतीनं माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर त्यांनी हल्ला केला आमची चूक काय होती मी मला स्वतःला कुठे नोकरी द्या पैसे द्या राशन पाणी म्हणून त्या ठिकाणी निवेदन घेऊन घेऊन गेलेलो नव्हतं राज्याच्या हिताचा व्यक्ती त्या पदावर बसला पाहिजे ही भूमिका आमची असताना मला आणि माझ्या सहकार्याला अतिशय वाईट पद्धतीनं मारण्यात आलं आता माझ्या समोर एकच पर्याय उरलेला आहे जर लातूर पोलीस प्रशासनाकडून मला न्याय मिळत नाही आता दोन दिवसापासून मला सांगतात पूर्व दोन तुमचं काय म्हणणं आहे त्या पद्धतीनं गुन्हा दाखल करू अद्यापही माझ्याकडे पोलीस यायला तयार नाही शेवटी मला आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाच जाऊन विचारायचं आहे की दादा आमचं चुकलं काय तुमच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाला आम्ही निवेदन देऊन काय चूक केली जी की आम्हाला मरेपर्यंत मारलं एखाद्याचा जीव गेला असता अतिशय अमानुष त्या ठिकाणी आम्हाला मारहाण करण्यात आली आमचा गुन्हा काय दादा आम्हाला तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे त्यासाठी मी आता आपली प्रेस संपल्या संपल्या दादा दादा मी दादांना भेटायला निघालो आणि अजित पवारांना जिथं असतील तिथं मी आता इथून निघणार आहे वाटेत जाताना तुळजा भवानीचं दर्शन त्या ठिकाणी घेऊन मी पुढं मुंबईला निघणार आहे मुंबईला जाऊन अजित पवारांना मी की दादा आमचं चुकलं काय नेमकं तुमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला एवढं का मारलं याचं आम्हाला उत्तर पाहिजे तुम्ही केवळ त्याचा राजीनामा मागितला आम्हाला मारल्याच्या नंतर थोड्यातरी संवेदना तुमच्यात असतील तर तुम्ही त्याला त्यावेळेसच ते पक्षातून काढून टाकायला पाहिजे आणखी कुठली तरी युवा धोरण समिती त्याला समितीवर त्याला तुम्ही त्या ठिकाणी शासकीय पदावर तो आहे कुठेतरी राज्यातलं जे शेतकऱ्यामध्ये संताप तयार झाला तो तुम्ही निवडण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तो प्रयत्न केलेला आहे मला न्याय पाहिजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणाऱ्या पोरावर तुम्ही हल्ला केला त्यासाठी मी आता ही पत्रकार परिषद संपल्या संपल्या मुंबईच्या दिशेने निघणार